चौदा गावं ही नवी मुंबई शहरात सामील करण्यास सत्ताधारी भाजपचे आमदार गणेश नाईक यांचा तीव्र विरोध असल्याची ही बातमी. kalyan ग्रामीण भागातील चौदा गावं ही नवी मुंबई शहरात सामील करण्यास गणेश नाईक यांनी तीव्र विरोध केलाय. गणेश नाईकांनी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना पत्र लिहून आपला विरोध हा नोंदवलेला आहे.
चौदा गावांचा या महापालिकेत समावेश करण्याचा ठराव झाला त्यावेळेला काही अटी शर्ती सहित तो समावेश करावा ठरलं होतं. त्याच्यामध्ये प्रामुख्यानं त्या परिसरातल्या सरकारी जमिनीवर मोठ्या प्रमाणामध्ये अतिक्रमण झालेलं आहे, ते अतिक्रमण राज्य शासनाने काढून देण्यात यावं. म्हणून ह्या गोष्टी कशा या शहराला बाधक आहेत या संपूर्ण वर्णनाचं पत्र माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांना, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना, दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना दिलेलं आहे.